नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sister चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. गुरुवारच्या दिवशी ना कळ्या उमलल्या होत्या ब्रह्मकमळच्या, परत काल उमलल्या. तर आम्हाला असं वाटलंच नाही की लगेच दुसऱ्या दिवशी सुद्धा उमलतील, म्हणजे दुसऱ्या नाही तिसऱ्या दिवशी उमलल्या. जेव्हा मी सकाळी पहाटे जाडत होते तर अगदी छान असा सुगंध आला. जाऊन ब्रह्मकमळाच्या कुंडीजवळ बघते तर फुलं उमललेली. काही हरकत नाही, दिवसभर मळ्यातून ओढाताण, घरी आल्यावर ओढाताण, लवकर झोपी गेलेलो त्यामुळं काही कळलंच नाही. तर सकाळच्या स्वयंपाकाची सुरुवात झालेली आहे. तर छान असा ताजा कढीपत्ता तोडून घ्यावं म्हटलं आपलं भाजी करण्यासाठी. आणि सहज जाताना एक फुलपाखरू बघा जगण्यासाठी किती धडपड करते. एक तर ह्याचे दिवस किती कमी असतात, तर कमी दिवसात सुद्धा फुलपाखरू बघा किती आनंदात त्याला उडता येईना पण प्रयत्न करतोय. तर फुलं बघा किती सुंदर असे लागलेत, काही खाली गळालेत, काही वरती आहेत. तर सुपारीचं हे फुल हळूहळू मोठे होते. पारिजातकाचा अक्षरशः सडा पडलाय, भरपूर असं सडा पडतोय, आता सीझनच आहे. तर महालक्ष्मीपर्यंत ना पारिजातकाचा सडा आता नेहमी असंच पडत राहणार आहे. खूप छान वाटते सकाळ सकाळी सगळ्या फुलांचा सुगंध, वेगवेगळे पक्षी असे वेगवेगळ्या आवाजात ना त्यांचं चालू असतं. आणि इकडे गणेश वेल सुद्धा बघा भरून आलंय आणि त्याला फुलं सुद्धा किती छान. तर वेगवेगळ्या कलरचे फुलं असतात, तर किती छान ना लाल कलर टम्म असे छान फुलं आलेत. तर इतक्या हिरव्यागारमध्ये हे लाल फुल किती उठावून दिसते, किती नाजूक, किती छान, एकदम मस्त वाटते. तर सकाळ सकाळी ह्यांचं दर्शन घेऊन अगदी मन प्रसन्न. जसं की बघा किती जरी कंटाळा जरी आला तरी काही वाटत नाही. सकाळची देवपूजा वगैरे मी आवरून घेतलेली आहे. देवपूजा आवरली की मग सगळं कामं करायला मला सोपं पडतात. आणि ब्रह्मकमळाची फुलं आहेत का देवाला अर्पण केलेल्या, तर एका ताईने अशी कमेंट केली होती की घरामध्ये एका ठिकाणी कपड्यात बांधून ठेवावं, तर ते पण मी करणार आहे. आणि सकाळची गडबड, तर आज कुकरलाच मी भात आणि मसूर लावलेलं, तर मसूर डाळीचा असं छानपैकी रस्सा करून घेतलाय मी. गाडगे हात शिल्लक चुना लावून ठेवायचा, नुसतं काय करायचं, काठी घ्या आणि नुसतं त्यात घाला ना, त्याला कुठं माणूस करायचंय, माणूस कधी करते ती
हा आणि
काय?
पक्षी असल्यावर.
चुना लाव्या लाव्या ते दोन गाडी घ्यायचे नवीन.
काटकेला काढून ठेवतो मग.
हा, लिंबाचे काटे.
चुना चुना तेवढं पुरेल का? हे नाना सांगे डब्बे
का?
चुना आज लावूया का उद्या?
हा, चुना घेऊन ये, चुना.
चार वाजता अमावस्या चालू होते,
उद्या उद्याला.
उद्या उद्या संध्याकाळी.
उद्या जाऊया आपण मग.
उद्या नाही, परवा दिवशी संध्याकाळी.
आज चुना लावते त्याला डबी येताना घेऊन ये म्हणते की.
हा.
आणि मी एक बारकी डबी घेतली, मी लावून ठेवती चुना.
तू मग तू एक गाड गेला होईल, एक गाड गेला.
पट्ट लाव फक्त, पट्ट हो, पांढरं करू नको.
पट्ट कसं लावायचं असं पांढरं शिपत करायला लागते.
पट्ट वडायचं पट्टा असं हा.
असं होय.
आई असं हो, असं एक पट्टा, असं एक पट्टा आपण त्या ह्याला करत नाही का?
वर तळाला लावायला नको का?
तळा लावू दे की, तळा लावू दे की,
मग हम्म.
बरं, लाव, कसं लावायचं करा.
फक्त एक डब्बे आणून द्या.
हम्म.
चला, सकाळचे वाजले साडेआठ, निघायचं टायमिंग झालंय.
दोन्हीकडे दोन, दोन्हीकडे दोन लावायला.
हा?
पण दप्तर आज नेलं नाही, दुसरं नेलंय बघा आज.
का?
काय ते चालू काय माहित, नुसता डबा बाटली आणायला सांगितलंय.
काय चालू असते का मी शाळेत. चला चला, साडेआठ वाजले, तयार झाले. तर दररोज म्हणजे दोनच साड्या नेसते मळ्यात जाण्यासाठी. आता ह्या साड्या बाद झाल्यात असे मळ्यात जाऊन जाऊन, फक्त आता मळ्यात घालायलाच ह्या साड्या आता करायच्या. तर बघू आज उरकते का बघू, आज ना मळ्यात गेल्यानंतर बघू आज कुठलं काम करायचं हे मी सांगते. आणि तिथे गेल्यावर मी पण तुम्हाला सांगते, कारण की आम्ही पण पहिल्यांदा म्हणजे आधी करत होते अण्णा तुरी, पण आम्हाला त्याचा काय अनुभव नाही. मला तर पहिल्यांदा अनुभव आहे बरं का तुरीचा. तर माझा डबा बाटली सगळं भरलंय. हे बघा, फक्त आता पिशवीत ठेवायचं आहे. दूध पण ना चुलीवरच्या कोळशावर मी तापून घेतलंय. आणि चला, आज माझ्या अगोदर सई आणि परी गेल्या शाळेला, तर घरातली सगळी कामं आवरले. जसं की बघा कपडे वगैरे सगळं धुवून घेतले, काहीच नाही आता, फक्त आता तयार होणे जाणे. आई काय करते, दोन तीन दिवस झालं साडे अकरा बारा वाजता मळ्यात येतात, त्यांचं त्यांचं डुगडुगू काय तर चालू असतंय. तर ते येणार साडे अकरा. हे बघा आपल्या तुरी तर खुरपल्यानंतर किती सुटसुटी छान लाईनीत दिसत आहे. आणि ही आपली बाजरी, बाजरी आता निसवायला लागले. निसवायला लागले म्हणजे काय सांगू का, आता ह्याची लास्ट स्टेप. आता ह्याच्यामधून ना बाजरीचं पोकं येते बाहेर. तर बाजरी पण छान बसले आणि खुरपल्याचा एक फायदा झालाय, मस्त एकदम बेस्ट बसलंय. तर आजचं काम ह्यांनी मला सांगितले. आता ह्याचं जसं हे शेंडा आहे ना, तर हे शेंडा सगळ्या तुरीचा असं शेंडा काढत जायचं. शेंडा काढायचा काय फायदा ते सांगते. असं शेंडा काढला की कडेनं फाट्या फुटतात, फाट्या फुटलं की असं वेगवेगळे असे थापे येतात आणि प्रत्येक थापेला मग फुलं लागतात. तर गवत इतकं होतं ना, जर नाही काढलं असतं तर तुरी आपल्या पूर्ण गेल्या असत्या, पिवळ्या पडल्या असत्या. तर हे मात्र काढायला लागणार आहे बुडात. शेवटी आपलं पीक आहे, आपलं जीव ऐकत नाही. आपण जसं मन लावून करतो ना त्या ऐकत नाही बरं का. तर सगळ्या शेंडे काढायचे तुरीचे. बघू आणखीन बायका कोण आले नाहीत, मी तर आपल्या आपल्या तयारीत लागले. जसं बघा फिरून बघावं लागतंय, जसं की आता हे सगळं बुडातच आहे. परत ह्याचंच जर बी पडलं तर एक मला कमेंट आली, काटे गवत काय तर ताईने म्हणलं कुसळी, आमच्या इकडे ना कुसळी गवत म्हणतो ह्या गवताला. खूप अति डेंजर गवत, सगळे गवतं परवडली आपलं हराळी ही म्हणा. काल मी अक्षरशः मला असं वाटत होतं की मी आजारी पडते ह्या काट्याने, इतक्या हातात काटे घुसलेत, तुम्हाला जवळून दिसत असेल, अगदी कारी काटे आहेत. हे बघा पांढरे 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 आहेत ना, हात लावून देत नाही असले काटे आहेत. असले काटे आम्ही काढलेले, असले काटे खरंच कुणा दुसऱ्या शेतकऱ्याच्या येऊ नये बरं का. आणि चुकून माकून आता हे राहिले जे आहे ना, परत मोठं होणार, परत ह्याचं बी पडणार, परत पुढच्या वर्षी येणार. फक्त मनाला समाधान एवढंच की एक शंभर टक्क्यातलं एक ऐंशी नव्वद टक्के तरी हे काट्याचं गवत निघाले. बऱ्यापैकी बरंच बायकांनी ठेवलेलं आहे. तर
पूर्ण असं थापी मारून
मी काय म्हणते, जी मेन आहे त्याचं शेंडा मारायचं का सगळ्या थाप्याचे शेंडा?
नाही नाही असं थाप.
हा.
वरचं फक्त असं मारायचं, वरचं एवढंच मारायचं, मारायचं पण.
मग हे सगळ्याच काढायचं काय?
हा, हे असं मारायचं.
हे जेवढ्या ह्याला थाप्या फुटल्या सगळ्या शेंडा मारायचे.
जेवढ्या तुझ्या हाताला हाताला जेवढं येतं तेवढं मार.
मी काय म्हणते, हो का हो का हे मग सेम बायकांना असं सांगा, नाही तर शेंड म्हटल्यावर नुसतं एक शेंड खोडून बाजार होत्याला.
मारलं तर चांगलंच आहे. हा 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 हा. बायकांना माहिती आहे, बायका त्यात काम करते ते, त्यांना मा- त्यांना माहिती आहे.
आ तरी पण उगाच जाते ना पुढं.
नाही नाही.
हा
एका दुसरं विसरलं त्याचं.
हा
त्यांना माहिती करते.
शेंड मारल्यावर काय होते माहिती सांगा की, माहिती नसते प्रत्येक ताईंना असं.
थाप्या थाप्या जास्त फुटते ती, शेंगा जास्त लागते ती. दोनदा कमीत कमी फोडायला दोनदा.
दोनदा.
आता हे आपलं जे त्या पावसामुळे हे लेट झालं.
हा
तीस दिवसाला फोडते ते, परत सात दिवसाला फोडते ते.
हा हा मग ज्यांचं भरपूर एकर असतं ते काय करते ते?
आता पंच आता पंचेचाळीस दिवसाची खुडणी होईल आणि पंचेचाळीस दिवसाची म्हणजे एक महिन्यानं परत एकदा.
असं व्हय. नाही खुडलं तर ही एक शिवडी जात, एक शिवडी.
एक किती शेंगा भरपूर लागत नाही, थाप्या भरपूर लागत नाही.
हा बाजरी निसवायले बघा आपले.
आता
बघा यो आलं पोक.
हा.
हो का, मी ऐकलं पहिल्यांदा. हो का आपल्या बाजरी आतून यायला लागली, दिसलं का? आपल्या बाजरीला पोक यायला चालू झाली. <laughs> छान वाटलं. आपल्या रानात आपण पहिल्यांदा बाजरी केली नावा, आपण कधीच बाजरी केली नाही. लय भारी. आता आईला कधी सांगू झाले तर आपल्या बाजरीचे पोक एक तर आलं बाहेर, कणीस हळूहळू हळूहळू यायला लागलाय, तर ह्याची प्रोसेस आता चालू झाली. आणि हे पण बघा, ह्या पण बाजरीत ना हळूहळू कोंब आलंय. म्हणजे मी मगाशी सांगत होते बाजरी निसवायला लागलेली आहे, पण बाजरी ऑलरेडी कुठं कुठं निसवा लागले. तर आत्याला माहित नाही कसं खोडायचं सांगा.
माहित नाही.
नाही माहिती म्हणते त्या की सांगा सगळंच खुडत्याला आत्या.
सांगा आता
बाजरी निसवली निसवली, आपण अजून इथंच आहे. <laughs> म्हणजे होय भाभी, म्हणजे इथलं जायलाच नको. <laughs>
कुठं बाया हा बबलूच्या बाया बबलू सोडत नाही मग. कोणाच्या बाय बबलूच्या
<laughs>
काय बबलू आम्ही बबलू घेतच आहे.
आठ रोज झाले की इथंच आहे. खरं बाजरी निसवली एवढं लवकर निसवते? अगं अगं भाभी, अगं इथं, अगं इथं आ
पंधरा दिवस परत येईल.
अडीच महिन्यात बाजरी निघते.
हा,
येते व्हय. मग शेंगा लागल्या त्या
मग काय
येताय नाही का?
एकच
एरिया घालण्यापेक्षा एरियाला लय वाका लागतो बाई. हा ह्याला ह्याला वाका लागणार नाही.
हिऱ्या घालायचं आहे अजून. मग दहा सव्वीस
मक्याला कसं पुंगळीत जाते तसं ह्याला आहे काय?
नाही नाही, दहा सव्वीस दहा सव्वीस एक टाका, दहा सव्वीस आणि हिऱ्या
नाही ना, तरी लगेच म्हणजे बायका तर टाकून घ्यायची,
फवारणी फवारणी करून घ्यायची अगोदर, फवारायचं त्यानंतर.
फवारल्याशिवाय नाही. ह्यातलं घ्यायची पाहिजे जरा. हे टमाट्याची, हे बटाट्याची घ्या, बटाट्याची.
हो, तर असं सगळेजण बसले जेवायला. काही जण इथं बसले, काही जण खाली बसले, मी इथं बसले. घ्या घेतले का? चला जेवून घेते. खाऊन खाऊन पिऊन पाया पडताय व्हय आमच्या पंज पंजोबा सासू, आ आमची सखी चुल सासू अण्णा माझ्या घरी आहे ते. असू दे, आमचे लय दयाळ आहे ते पूर्वज, माहिती आहे तुम्हाला का बरं? तर तुम्ही राबलायच की त्यांच्या हाताखाली, नाना नानाच्या हाताखाली राबलायच की तुम्ही. माझे आज सासू जेवण झाले आणि चाललोय आता पाते धरायला. वारं बी एवढं सुटले, लय वार. आत्या इथनं हाय असं धरूया बरं का. खुरपा तिकडे भाभी ना, कालच्या अर्धे अर्धे राहिलेले घेऊया. तर दुपारचे वाजलेत दोन. तर इकडं आले भाजीकडे. तर आई शेजार पाजारांना देण्यासाठी आणि दिरांना पण काढण्यासाठी भाजी काढल्या चाकवताची. तर बरीच खाली झाले, बरीच खाली झाली भाजी. हे बघा सगळं आपली मेथी होती, किती छान डुलते बघा वाऱ्यात मेथी. परत खुरपलेल्या मिरच्या आणि आपलं कोथिंबीर. काय आहे? हा, हाय श्रेया, परीची मैत्रीण श्रेया हाय बोलते मला. श्रेया आज शनिवार आहे आई, शनिवारची शाळा नाही का आज? सई परी आले असते ना घरी. अय्या मुळा, हे बघा आपला मुळा आला. <laughs> होय आई, आई मुळा खायला मिळतोय मुळा. आता मिरच्या खुरपल्यात ना, तर निम्म आईनं खुरपलं बघा, निम्म आईनं खुरपलं आणि थोडं बायका लावलं होतं आम्ही त्या दिवशी जेव्हा चहा घेऊन आलते ना परी आणि सई. तर आता ह्याचं काय काम आहे सांगू का, पाणी द्यायचं सऱ्या भरून, पाणी सऱ्या भरून दिलं. आता आम्ही काय केलंय, आता आता ही मिरची गुप्पा गुप्पा लावले ना आम्ही, तर जिथं जिथं मिरची उगवल नाही त्या ठिकाणी.
दीदी येत नाही म्हटली काय ग? का? हा बघ, हा जागा पुरायला पाहिजे. तू मी आजी हळू बघ. आजी काय म्हणते बघ, आजीला गाणं शिकवते म्हणते तुझं. हा बघ बघ, बघितली का? तर हे आपलं विहीर. अग ते आजी काय म्हणते अगसोला आजी, चल जा की. कन्नड शिकवते का मराठी शिकवते काय माहिती. हा मग पंचमीचे गाणं आवडते पोरीना.
चला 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 म्हणून.
चला शिकवाय वा सुला त्या पंचमीचं गाणं पुरला शिकवा.
कारल्याचं येड म्हणावं. कारल्याचा येड उतरला बाबू सोनार,
येतंय आत्याला.
त्यानं घडवलं मासोळ्याचं जोड. है ना?
<laughs>
तुला कन्नड गाणं शिकू.
हा हा म्हणा तर बघू.
ಚೆನ್ನಪ್ಪ ಚೆನ್ನಗೌಡ ಕುಂಬಾರ ಮಾಡಿದ ಕೊಡನವ್ವ, ಚಂದಕ್ಕ ತಂದಿನ
ತಂಗಿ ನೀರಿಗ ಬಂದೀನ.
ಬಾಳಿ ಬಂದಾಗ ಅಲ್ಲೇನು ಕೂತದ ನೋಡ್ಕೋದ.
<laughs> कुणाला कन्नड कळावं आता. हा चला आज शनिवार आहे, पगार घ्यायचे, भजी जिलेबी खायचं.
मला तर दोन तीनच कन्नड शब्द येते.
होय आत्या, तुम्हाला येत नाही पंचमीचं गाणं? मग काय येतंय?
मला कन्नड शब्द येतात
मला येत नाही बघा.
अ अ येतंय.
बघ आई, मला कन्नड शब्द येते.
पोरे माग पोरे माग तुझ्या झिम्म्यानं मला बोलवलं,
नो डुलाला त्या इमारत शारदा त्या.
तुझ्या झिम्म्यानं मला बोलवलं, डाव घालवलं पोरे पिंगा ग, पोरे पिंगा ग.
हम्म
सगळी घाट चैन घातल्याला भाऊ माझा ग, पती तुझा ग पोरे पिंगा. तुझ्या पिंग्यानं मला बोलवलं, डाव घालवलं पोरे पिंगा.
येतंय. का आला नाही? हम्म हम्म तर सगळं छान असं काय खातोय आपण? वडापाव खातोय, बिस्किट खातोय. हे आपला बाजार आणला ह्याने शनिवारचा. टोमॅटो, परत आलं, परत फ्लावर आणले, वटाणा आणलाय. तर आता सगळं निवडा निवडी करू व्यवस्थित फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. तर विहानचं सैपरीचं खेळणं चालू आहे तिकडं. विहान इकडे इकडे. तुम्ही बाजार आणला का? बाजार आणला का बाजार? ती मेथीची भाजी आणलेली भरपूर. तर आईचं वाटणं चालू आहे. एक पेपर घेऊन प्रत्येक शेजाऱ्याला आता परी जाऊन नेऊन द्यायचं काम आहे. तर घर झाडायच्या अगोदर म्हटलं हे सगळं राडा काढावं. हे बघा, असू दे की द्या. हम्म
थांब जरा हे.
मी पण घेऊन जा बाळा, चाकवत मेथी. तर एकामेकाला शेअर खातो म्हणजे करून खातो बरं का आम्ही.
हा, तिकडे.
छान आहे ताजी टवटवीत, ताजी टवटवीत म्हणलं.
हा.
देऊन या, नीट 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 घ्या, नीट घ्या जा.
हा, जा.
तर ही पण भाजी आता प्रत्येकाला असं परत तिकडे देऊन आली, म्हणजे विहानच्या घरी द्यायला चालले, तिथून आली की परत दुसऱ्या सासूबाईंना पण द्यायचं. साहेब बोलतात की आज बाजारातनं बाबांनी खूप छान असे ताजी ताजी वांगे आणले, सांगोला वांगे. तर खारा वांग करायचे, वांग तर त्यातलं आवडत नाही पण मसाला आवडतो मला. आईला ह्यांना असं वांग घेतलं मी फ्रेश. आणि घरचं आपलं खोबरं, तर भरपूर असं खोबरं, आलं आणि लसूण, आपलं घरचं कढीपत्ता आणि घरचंच कोथिंबीर आहे. फक्त वांगे सोडली तर सगळी घरचंच आहे. चला वांगे स्वच्छ धुवून कापून घेते आणि ह्याचं वाटण बनवून घेते, जसं की खोबरं, आलं, लसूण आणि कोथिंबीराचं वाटण करून घेते. शेंगदाण्याचं कूट पण मी बनवून घेतले आपलं खाऱ्या वांग्यासाठी. भरलं वांग करण्यासाठी वांगे असे बघा चार भाग करून घेतले, स्वच्छ धुवून पाण्यात ठेवलेली. तर आपलं लसूण, खोबरं, आलं, शेंगदाण्याचं कूट, मीठ आणि हळद हे सगळं एकत्र कालवून मी आता ह्याला घेणार आहे भरून. आणि हे सगळं वाटण मी वापरणार आहे. आणि एका बाजूला पाणी गरम करायला ठेवलंय आपल्या वांग्यासाठी. आज खूप दिवसातून मला अण्णांची आठवण आली. अण्णा पण आमचे असे ताजे वांगे दिसले रे दिसले की अश्विनी आज खारं वांगं बनव, तसंच त्या स्टाईलमध्ये परीनं सांगितले बरं का मला, तर एकदम मला अण्णांची आठवण आली. ते म्हणतात ना अनुवंशिकता असते रक्तात, तर एकदम मला ते जाणवलं आज ना. तर म्हटलं लेकरू एवढ्या ह्याच्यानं म्हटलं तर खारं वांगं करावं. एकतर मी भाजी एकच करणार होते तांदळाची, तांदळाची भाजीसुद्धा करायची आहे आणि मसूर डाळ सकाळची होती, पण लेकरांना बोलले म्हटलं चला तर आपण खारं वांगं करूया. तेल टाकले, जिरे मोहरी, कढीपत्ता आणि लसूण, आलं, खोबऱ्याची पेस्ट टाकून घेतले. अगदी ताजं सगळं हळद टाकून घेतले आणि धना पावडर, हळद ह्याच्यामध्ये खूप गरजेचं आहे. आणि संध्याकाळचा व्हिडिओ असतो ना, तर कुठलाही पदार्थ लाल असो किंवा पिवळा असो, व्हिडिओमध्ये रात्रीच्या वेळेस थोडंसं पांढरट दिसतं, तर तुम्ही समजून घ्या. एकीकडे पाणी गरम करायला मी ठेवले, मिक्सरच्या भांड्यामध्येच मी खंगाळून घेते, जेणेकरून जे काय आपण लसूण खोबरं आलं बारीक करून घेतलेलं ते सुद्धा वेस्टेज जाणार नाही. आणि गरम पाण्याने पटकन आपला मसाला व्यवस्थित शिजला जातो आणि सगळं फ्रेश आहे, वांग ताजं, कोथिंबीर ताजी, विशेष म्हणजे आपल्या मळ्यातली, आणि कढीपत्ता ताजं आणि खोबरं आपल्या झाडाचं, लसूण आपल्या मळ्यातलं आणि काही अक्काचं आहे. आणि शेंगदाण्याचं कूट वरून थोडीशी भुरभुरायची. जास्तीत जास्त खोबरं, लसूण, आलं आणि कोथिंबीर वापरायचं कधी खाऱ्या वांग्याला, खूप छान टेस्ट येते. ज्याला कोणाला ना एखाद्या वेळेस चला बाबा तिखट तिखट भाज्या खाऊन कंटाळा आला असेल ना, अशा पद्धतीनं खारं वांगं करा. खरंच खूप म्हणजे खूप भारी असं आपलं हे खारं वांगं खायला लागतं.
इथं भाज्यांच्या पिशव्या भरणं चालू आहे, तर त्याने घेऊन चालले यांच्या मित्रांसाठी वगैरे.
हे जे
ते ठेवलंय आमच्यासाठी मस्त चहा. आणि हे बघा आपलं मस्त वांग. तर कशी वाटली रेसिपी हे मला सांगा.
तिथं ते लोखंडाचं दिवा आहे का बघा.
आणि ह्याच्यावरती छान आपलं कोथिंबीर. तर रात्रीच्या ह्याच्यामध्ये पिवळी असते पण पिवळी दिसत नाही बरं का. तर अशा पद्धतीनं मी बनवते आपलं वांग. तर कशी वाटली रेसिपी नक्की सांगा.